थांबा ना, एकच मिनिट थांबा, पहिले जॉईन.
म्हणणं असं आहे, काही आमच्यातलेच भाऊबंद जिकडे तिकडे गेले, काय त्यांच्या मनात राग द्वेष निर्माण झाला असेल तर आपलं तूच आपली पायाखाली चेपून घे. काही लोक आमच्या आजारी आहेत, त्या सर्वांना आपलं बरं कर, त्यांचं आरोग्य व्यवस्थित कर आणि धंद्यासाठी आपल्या नोकरीसाठी जिकडे तिकडे आमची मंडळी गेली आहेत, सगळ्यांना आपली तू राखण धर. त्यांच्या घरादारात, मुला माणसात, गुरा ढोरात, तत्व काम्यात, बोलबाला, धंदे उद्योगात असंच आनंदी आनंद त्यांचा आवाज आवा आपला सुखाचा राख आणि अशाच आपली आपली पांजी ही सालाबादप्रमाणे आपली 3 वर्षांनी त्यांच्याकडे करून घे आणि आपल्या 12 महिन्याच्या 12 करका आनंदी आनंदी त्यांच्याकडे पार पाडून घे माझी आई. हर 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 महादेव.
दुसरा अँगल गेला.
लाईव्ह आहे Kokan Nagari.
त्याच्यामध्ये आता काय रात्री काढू नको फोटो, हा? काय?
ऐका माई.
चला या, उजवी बाजू घालून यायचा, उजवी बाजू.
खाली धर, खाली खाली पकड.
थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
लांब पकड, लांब पकड जरा.
व्हिडिओ पाठव मला.
हा चला, उजवी घालून या. चला.
भैरी भवानी, भैरी भवानी माते की.
आता देवाला तिथे त्याच्यावर ठेवा, कागदावर ठेवा. हा, बाकीची मंडळी शंकरवाले या पुढं. थांबा जरा. वरचं सेट करा. ठेवू नका, ओवाळायचे आहे. ओवाळा.
2 मिनिटं बंद.
ओवाळा. नाही तुम्ही पण. हा फिरा म्हटले, उजव्या हातावर वाटलं फिरा.
वाटली फिर, वाटली फिर, वाटली फिरा.
बस बस, गडबड करू नका. मंडळाच्या ठोक्यावर नाचा, नुसतं उभं राहू नका, पालखीवाले.
गोंधळ करू नका, सर्वांनी शांत राहा. आपला सुहासिनी पूजन झालं की आपण देवते नाचवणार आहोत. चला पुढे.
लवकर ठेवा सांगायची तर कधी उठा पहिले आधी.
थांब.
हो गुरुजी, मशाला तिथे लावून घ्या.
नंतर द्या ना त्यांना, ते सवासणींच्या हातामध्ये द्या ना ड्युट्या. या ड्युट्या घ्या ना सवासणीने पुढे.
चला चला.
हा, सवासणीच्या हातामध्ये द्या ना प्रसाद. घ्या त्या, घ्या तो ड्युट्या घ्या.
सुवासिनी फक्त पूजन करतील आणि एकदा फिरून झाल्यानंतर जरा बाजूला उभे राहाल आणि ड्युटी नाचवून घेतील. हा, ड्युटी नाचवून घ्या लोकांनी बाकीच्यांनी. सुवासिनी थोडस मागे उभे राहावा.
फक्त तेल.
सुवासिनी एकदा फक्त मागे उभे राहावा, 2 मिनिटं मागे उभे राहावा आणि आपण ड्युटी नाचवून घेऊ.
अरे तेलाची बॉटल कुठे आहे रे?
ड्युटी नाचवणारे कोण असतील त्यांनी अजून खाली 2-3 ड्युट्या खाली पडलेले आहेत. हा,
चला पटापट.
बाई मानान मोठी खाना नारळाला
लांब धर, लांब धर, लांब धर.
बाई मानान मोठे खाना नारळान भरूया ओटे. बाळ शिवाजी आले पोटी हिंदवी स्वराज्यासाठी. शिवाजी आले पोटे हिंदवी स्वराज्यासाठी. हा भोसले भावकी उठ्या बाजरी आंब्याचे गोंधळी.
अरे आपण नाचू आता. जा शूटिंग कर. तू नाच. खाली घे. आमच्यावर घे, आमचा घे. समोरून घे, समोरून घे. सुमित, सुमित. खाली बसा, बसा खाली.
अरे, याच्यामध्ये शूटिंग कशी होते?
हात लाव, हात लाव.
दुसरी झाली ना.
गोंधळाला ये.
झाले पाच. ओ भाई, ही पाचवी आहे. इथे इथे इथे.
हो अरे थांबे अल्पेश, थांबा जरा तुम्ही. नाही, कुणीच पुढे येऊ नका, पाया पडायला पुढे येऊ नका, फक्त नाचण्यासाठी येणार आहेत महिला. ए अरे तू थांब ना.
भारी आनंद होई मनाला, मला ग बाई, मला ग बाई, जायाच तुळजापुराला.
गर्दी झाली गर्दी. याला आता झाले एक दोन फेऱ्या फिरले की काढायची बाजूला. म्हणजे किती एक फेरी आहे.
आता बाई उशीर लागू कशाला, आता बाई उशीर लागू कशाला, मला ग बाई जायाच तुळजापुराला, मला ग बाई जायाच तुळजापुराला.
असं घे, ते मध्ये येते.
अरे इकडे बघ, हा, ए, अरे इकडे समोर.
इकडे बघ.
हा इकडे, ए, बघ.
हा. ते मधून मधून ते बघ, काट्यामध्ये बघ, मध्ये काटे. ते बघ, तिथून घे. हा.
ए, त्याच्यानंतर जोड्या फिरणार.
आता म्हटलं करणार काय?
आता काय करणार?
मला सुद्धा पोहता येत नाही.
हा, तुम्हाला पोहता?
मला पोहता येत नाही.
हा,
म्हणून आमच्या वाडीत गेलो.
वाडीमध्ये गेलास, दोन पोहणारे घेतलेस,
दोन पोहणारे घेतले. यांनी चहाच्या कपात उड्या टाकल्या.
त्याचा चहाचा कप केवळ केवढा होता?
सांगतोय ना,
एवढं तबेले नेलं होतं का तुमच्याकडनं?
सांगतोय ना.
हा,
चहाच्या कपात उड्या टाकल्या
चहाच्या कपात उड्या टाकल्या
तरी पोरग्याचा पत्ता नाही.
बघा आता विचार करण्याची तरी मुलाचा
पत्ता नाही. माझा नाईलाज झाला.
बरोबर आहे.
तिथून उठलो, चिपळूणात गेलो,
तिथून उठले, चिपळूणात गेले, फोडणीच्या क्रेन आणल्या,
भोजनेच्या क्रेन आणल्या, चहाच्या कपात टाकला. म्हटलं एखादा चहा पावडर मध्ये जर पाय अडकला असला तर
भरून चहा पावडर दिली काय बायको द्यायला? काय सांगतो काय?
होय, ही खरी गोष्ट आहे.
बरं, आता खरं आहे ते बघूया तरी काय आहे ते.
हो, चहाच्या कपात क्रेन टाकल्या, क्रेननी सगळा चहाचा कप शोधून काढला, तरी पण पोरगा गावला नाही.
हा, हा, तरी पण
पोरगा गावला नाही.
हा,
आम्ही सगळे शांत झालो आणि मग आमचा काहीच इलाज हरला नाही.
हा, काय विलाज हरला नाही.
हा, मग शेवटीला म्हटलं, भाईना म्हटलं आता काय करायचं, पोरगा तर गावत नाही.
हा, बरोबर आहे. भाई इथे जाणकार आहेत.
हा, भाईंची ओळख भरपूर आहे, त्यामुळे भाईंना सगळं माहिती आहे, सगळे मॅनेजमेंट ते करू शकतात.
आपल्या हा, ओळख भरपूर आहे. हा, होय.
म्हणून आता म्हटलं काय करायचं, आम्ही सगळे शांत राहिलो.
काय करायचं? हा,
तेवढ्यात एक भैया आला, खारी टोस्ट बटर बिस्कुट नानकेट,
खारी तोच बिस्कुट
खारी टोस्ट बटर बिस्कुट नानकेट.
असा भैया ओरडत आला. हा हा, ये भैया
हा, त्या भैयाला हाक मारली, ए भैया तुझे दोन बटर दे.
ये,
भैयाकडचे, तेच म्हणतोय ना,
मग असं बोल, भैयाकडचे दोन बटर दे.
भैयाकडचे दोन बटर घेतले, चहाच्या कपात टाकले,
हा, त्याच्या कपामध्ये टाकलेले आहेत.
बटर फुगून वर आले,
बटर फुगून वर आले.
त्या बटराला धरून पोरगा माझा वरती आला.
राजू, हे फक्त खिशात हात घालतायत, बाकी कोण खिशात हात घालत नाही. या कुलस्वामीच्या नावाने प्रत्येकाने खिशातने हात घाला, दान धर्म करा.
भाईनी 200 रुपये दिले कुलस्वामीच्या नावाला,
नावाला रे रामा,
कुलमर्दाच्या महाळाला,
बाळाला रे रामा,
देवाच्या नावाला,
रामाला रे रामा,
मध्ये बोला.
रामादे बोला.
आता जातो घरा, आता जातो घरा, पेटुनी गुरु चरणा,
ते महादेवांच्या तिथे पाणी
माझे माऊली, देहावरी कर, देहावरी कर घेऊनी वाट मी पाये.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माई बाप.
गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा दिवे भावे ओवाळे.
हर हर
देव.
भैरी भवानी
माते की जय.
हर हर भवानी माते की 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 हर.
देव. जय. जय. महादेव. जय. महादेव. जय. महादेव. जय.